आज मी इथं उभाय माझ्या ओबीसीच्या आरक्षणाच्या संरक्षणासाठी. भुजबळ साहेब, आमच्यासाठी आपण वडीलकीचा आधार आहात, आमचे मार्गदर्शक आहात, आमचे नेते आहात. की स्वर्गीय मुंडे साहेब जर आज हयात असते तर ही वेळ आली नसती. आज मी या व्यासपीठावर उभा आहे, आज या एल्गार महासभेला संबोधित करतोय, ते कुणाला विरोध करायचा म्हणून नाही, कुठल्या समाजाचा विरोध करायचा आहे म्हणून नाही, कुठल्या समाजाचं न्यायी शब्द तुम्ही पण आणि तुम्ही पण लक्षात ठेवा, न्यायी आरक्षणाच्या विरोधात नाही. आज मी इथं उभा आहे माझ्या ओबीसीच्या आरक्षणाच्या संरक्षणासाठी. भुजबळ साहेब, आमच्यासाठी आपण वडीलकीचा आधार आहात, आमचे मार्गदर्शक आहात, आमचे नेते आहात. तुम्ही खंत व्यक्त केली की स्वर्गीय मुंडे साहेब जर आज हयात असते तर ही वेळ आली नसती. स्वर्गीय मुंडे साहेबांची बरोबरी जबाबदारी कोणी घेऊ शकत नाही, पण ओबीसीच्या न्यायी हक्कासाठी आपण हयात घातली. आपला कार्यकर्ता इथं आज या सभेला संबोधित करतोय, आपल्यासोबत आहे, आपण आपले नेते. कधी कधी मला काही गोष्टीची कमाल वाटते. मला काल रात्री दोन वाजता, दोन वाजून काही मिनिट झाले असतील, आता सगळीकडेच मित्र आहेत, फोन केला, म्हणले बीडला एल्गार सभेला तुम्ही येणार आहात का, तुमचं कसं आहे? म्हणलं का विचारतोय? नाही म्हणले जरा सभेत आम्हाला काहीतरी. म्हणलं मी तर येणारच आहे. तुम्ही भुजबळ साहेब सुरुवातीला म्हणलात सुतळी बॉम्ब कुणी, पण हे स्वतःचा अनुभव माहिती तर बसलेले आहेत का नाही? आज मला या ठिकाणी एवढं सांगायचं आहे, की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य उभं करत असताना या अठरा पगड जाती धर्माला सोबत घेऊन एक गावगाडा उभा केला, आजपर्यंत हा गावगाडा सर्व जाती धर्म, अठरा पगड जाती धर्मातले सगळे गावातले एकत्र गुणा गोविंदानी नांदत होते. बरोबर आहे का नाही? दोन वर्षापासून एका व्यक्तीनं, एका प्रवृत्तीनं, मी समाज म्हणत नाही, O B C, S C, S T आणि मराठा समाजामध्ये अंतर पाडलं, ते अंतर कुठं?